नमस्कार. ह्या वडगाव काटीमधील आज श्री गुरु रविदास महाराज ह्या जयंती ह्या ठिकाणी मी आलेलो आहे. कारण हे समाज आहे पूर्ण सार्वजनिक सर्वजण गोळा होऊन हे कार्य करतात. आणि आज ह्या वर्षी गेल्या वर्षी फोटोचं स्थापन करून हे प्रत्येक कार्यक्रम करत होते. ह्या वर्षी त्यांनी मूर्तीचं स्थापन केलेलं आहे. तर आज आपण या ठिकाणी मुंबईहून आलेले आहेत, पुण्याहून आलेले आहेत, ह्या जयंतीसाठी साजरी करतात सर्वजण. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजच्या ह्या कार्यक्रमाचे एक दोन गोष्टी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा जरा, कुठून बोला.
मी नारायण बळीराम सावळे, श्री संत गुरु रविदास तरुण मंडळ वडगाव काटी यांच्या माध्यमातून मी मूळचा ह्याच गावचा आहे असून सध्या पुण्याचं वास्तव्य आहे. आणि आपण सर्वजण या ठिकाणी श्री संत गुरु रविदास यांची 648वी जयंती साजरी करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. ही परंपरा जवळपास 15 वर्षापासून ह्या गावात केली जाते. गावाला आजूबाजूला व्यवस्थित रस्ते नसतानासुद्धा ह्या परिसरामध्ये हा चर्मकार समाज संत रविदासाच्या चरणी आपलं पूर्ण श्रद्धास्थान मानून हे कार्य सिद्धीस नेत आहे. सर्व समाजाने हा यांचं कार्य पाहून यामध्ये उतरावं ही आजची सर्व समाजांची आमच्या चर्मकार बांधवांची अपेक्षा आहे. तरी सर्वांना आम्हाला नम्र विनंती करीत आहोत की आवाहन करीत आहोत की आम्हाला या कार्यामध्ये सहभागी नोंदवावी. संत रविदास महाराजांचं तसं कार्य फार महान आहे. दलितासाठीच कार्य नसून सर्व समाजासाठी प्रगतीच्या दृष्टीने त्यांचं अत्यंत महत्त्वाचं कार्य असून त्यांनी हा वाटा आपल्या समाजाला दिलेला आहे, तो आपण पुढं जोपासावा ही या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. माझं नाव भानुदास नागनाथ सावळे. मी मूळचा वडगाव काटी इथलेच आहे, पण सध्या वास्तव्य माझे ठाण्यामध्ये आहे. आम्ही आज जवळपास 15 वर्षापासून या वडगाव काटीमध्ये आमचा संपूर्ण चर्मकार समाज एकत्र येऊन संत रोहिदास महाराजांची जयंती आम्ही प्रत्येक वर्षी साजरी करतो. त्यामध्ये आमचा चर्मकार समाज <clears throat> बराचसा आम्हाला सहकार्य करतो. या गावामध्ये आता आमच्या बंधूंना सांगितलेलं आहे, आजूबाजूला काही सुविधा नसतानासुद्धा आम्ही आमच्या प्रयत्नानं कसं का होईना पण आम्ही प्रत्येक वर्षी जयंती साजरी करतो. आणि गेल्याच वर्षी आमच्या बंधून नारायण सावळे यांनी संत रोहिदास महाराजांची मूर्ती इथं समाज मंदिरामध्ये बसविलेली आहे. त्यांच्या निमित्ताने ते प्रत्येक वर्षी इथं पुण्याहून येते जयंती साजरी करतो. दुसरी गोष्ट, आम्ही सर्व सहकारी मिळून जे काय संत रोहिदास महाराजांनी आम्हाला जे काय मार्गदर्शन केलेलं आहे की पूर्व समाजामध्ये पूर्वी जे काय आम्हाला त्रास होत होता त्याच्यासाठी त्यांनी पण आमच्यासाठी भरपूर त्रास घेऊन त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. ते मार्गदर्शन आता आम्हाला थोडंसं अद्भुत आमच्यापर्यंत आलेलं आहे. त्याचाच उपयोग करून आम्ही आता हे सगळं जनजागृती करतो आणि ती जयंती साजरी करतो आहे.
महाराजांच्याबद्दल जे काही शिकवण असेल त्या शिकवणाबद्दल जे आताच्या समाजाला जे जेवढं काही माहिती नाही त्याच्या महाराजांच्याबद्दल काय दोन गोष्ट सांगा.
महाराजाबद्दल एवढंच सांगायचं आहे, महाराजांनी सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतंत्र एकत्र या, शिका, संघटित व्हा आणि अंधश्रद्धेला तुम्ही बळी पडू नका. शिक्षण घ्या आणि एकत्र येऊन सहकार्य करा, स्वतःचा विकास करा आणि <clears throat> कोणाच्या ह्याला प्रबोधनाला बळी पडू नका आणि स्वतः म्हणजे जागृती करून स्वतः समाज सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक समाजाला तुम्ही सहकार्य करा. समाजाला प्रत्येक व्यक्तीला जवळ घ्या, त्यांना सहकार्य करा, त्यांना समजावून सांगा आणि समाज एकत्रित करण्याचे तुम्ही प्रयत्न करा. हे जेवढे एवढं मी महाराजाबद्दल सांगू शकतो.
धन्यवाद.